हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बघणार आहोत चवळी बटाटा वांग याची भाजी बनवणार आहे. थोडी तब्येत माझी डाऊन आहे, कारण दोन आल्यापासून पाणी नाही, हे नाही, ते नाही, त्याच्यातच होती. तर आत्ता जसं थोडंसं मी आराम करून कामाला लागले. काय करूया म्हटलं तर भाजी, तर काल चवळी रात्री मी भिजत टाकलेली, आज त्याची मी भाजी बनवते. आपली चवळी फोडणीपुरता आपण लसूण घेतले मी, कांदा आणि आपले हे कढीपत्ता. त्यात आपण इथे भांडं ठेवलं आहे आपलं गरम करत. थोडंसं तेल टाकलं आहे आपण. लसूण मी अशी थोडीशी टेचून अशी घेतलेली आहे. लसूण लालसर अशी थोडी झाली का आपण हिंग टाकूया, कढीपत्ता, कांदा, कांद्यामध्ये थोडंसं आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. कांदा अगदी मी अर्धा घेतला, जास्त घेतलेला नाही कांदा. तर दोघं आम्ही असतो, दोघांना भाजी किती करायची हा एक विचार असतो. थोडीशी आपण हळद टाकून घेऊया त्याच्यामध्ये. सकाळचं खूपच थकल्यासारखं झालं होतं, वाटत नव्हतं मी उठून काही बनवे बनवू शकते जेवण. दोघंच आहे मग ते ना ते आणि मी आहोत, मग काहीतरी करूयात. मग तर रात्री चवळी टाकली होती सकाळी उठून करायला, म्हणून नशीब. पाणीच नव्हतं आमच्याकडे, काल थोडंसं पाणी सोडले, परत दोन हंडे भरले आणि पाणी गेलं. टँकर झाला एकदा मागवून. आता आपण थोडंसं चवळीला परतून घेऊया व्यवस्थित. तर व्यवस्थित परतून झालं का लाल तिखट टाकून घ्या. जो आपला घरी घरगुती असतो ना, माझा तर मी घरगुतीच वापरते. आता भाज्या कोण खायला नाही मागत. पूर्वी काही प्रोग्राम असला का आमच्या साईडला चवळीची भाजी, कोबीची भाजी, सुकी चवळीची अशी रस्सा टाईप करायचे. आता नाही भाज्या कोण या खायला मागत आवडीने. आता लग्नात वगैरे पण के ठेवतात बुफे वगैरे, वेगवेगळ्या प्रकारचे जेवणं असतात, त्यामुळे ह्या भाज्या लोक थोडंसं विसरत चाललेले आहेत.
याच्यावर आपण थोडं झाकण ठेवूया पाणी ओतून. ते आपल्याला बटाटा नाही टाकायचा कारण चवळी लवकर शिजत नाही ना, नाही तर मग आपण आधीच बटाटा टाकला वांगं टाकलं तर ते शिजून जातं आणि चवळी शिजत नाही. त्यामुळे आधी याला एक उकळ येऊन द्यायची व्यवस्थित. गरम पाणी व्यवस्थित ओतून ठेवूया म्हणजे जेणेकरून खाली लागणार नाही. आपल्या रसा टाईपच करायचे, पण मी गरम पाणी आता मुंबईत तिकडे कसं मी ते पाणी इलेक्ट्रिक भांडं होतं हो, काय त्याला बोलतात ते आहे, तर त्याच्यामधलं पाणी गरम केलं किंवा हे केलं होतं. आता इथे नाही तेवढं काय, मी आपलं ताट आणि मला वाफेवरचं पाणी गरम पटकन होतं, ते ओतलं का होऊन जातं. शक्यतो गरम पाणीच ओतायचं, थंड पाण्याने काय होते भाजी लवकर शिजत नाही. आता भाजीवरचं पण झाकण काढून वरचं जे पाणी आहे ते बघा, बिना पाणीवर वाफेवरच व्यवस्थित हे होते, ती पाणी सुटतं ना खाली, व्यवस्थित हलवून त्याच्यात जो आपले एक बटाटा घेतला आहे मी, बटाटा पण कोण खायला नाही मागत. बघा बटाटा घेतलेला आहे एक, तो टाकूया. परत त्याला पाच मिनटासाठी वांगं आधी टाकायचं नाही का, वांगं शिजतं लगेच, चवळी शि शिजायच्या आधीच वा वांगे आणि बटाटा शिजून जातं. एक उकळ आली मी बटाटा टाकला, आता परत एक उकळ आली का आपण हे टाकून घेऊया वांगं. त्याच्यावर परत आपण झाकण ठेवून पाणी ओतून घेणार. आता बरोबर पाच मिनटासाठी आपल्याला हे ठेवायचं आहे. मध्ये मध्ये हलवून बघायचं आपण, कमी पाणी वाटलं तर परत झाकणातलं पाणी ओतायचं आणि त्याच्यावर दुसरं पाणी ठेवायचं. आता आपले झाकण काढूया. जे गरम पाणी आहे ते आपण ह्याच्यात ओतायचं पाच मिनिट. आता ह्याच्यात जे मी कापलेलं वांगं आणि हा टॅमॅटो आपण टाकून देऊया. भाजीला जास्त कुठलीही भाजी असेल ना त्याला जास्त हलवत नाही बसायचं. हलवलं तर कधी कधी काय होते शिजत पण नाही लवकर. एक पहिला कारण एक हे आहे, शिजत नाही लवकर असं हलवत राहिलं तर. असं जा सगळं टाकलं आता आपलं एक एक उकळ आपण येऊन दिली सगळ्याला. आता आपण उकळ आल्यानंतर आता हे सगळं आपण एकत्र टाकून दिले. ह्याच्यामध्ये आपण वाटण जे माझं आमचं वाटण तुम्हाला माहिती आहे, मी दाखवलेलं आहे आपल्या ह्याच्यावरती, हे वाटण आपण टाकायचं आणि परत झाकण ठेवून असंच ठेवून द्यायचं. आता आपण वाटण हे टाकून घेतलेलं आहे, त्याला व्यवस्थित आपण थोडंसं गॅस वाढवून परत असं झाकण ठेवायचं. आता अजिबात हलवायचं नाही. आता झाकण ठेवलं ना तर बरं पाच ते सात मिनटं याला असंच आपण ठेवून द्यायचं. पाणी व्यवस्थित ओतून ठेवायचं. आता मी ही प्लेट जी ठेवलेली आहे ती प्लेट भरून मी पाणी ओतलेलं आहे. आणि बारीक गॅस करून ठेवून द्यायची. बरोबर पाच ते सात मिनटांनी आपली भाजी शिजून जाईल. मध्ये मध्ये फक्त येऊन बघायचं, जास्त हलवत बसायचं ना भाजीला आपल्या. नाही बघितलं मध्ये तरी चालेल, आपल्याला अंदाज येतो पाच ते सात मिनिटांनी. आणि खाली लागण्याची भीती नसते, कारण वरती वरती पाणी असतं, थोडंसं पाणी ऑलरेडी आपल्या भाजीमध्ये आहे. आणि बारीक गॅसवरती भाजी आरामशीर तुमची पाच ते सात मिनिटात शिजून जाईल. बघूया, मध्ये मध्ये दोन तीन वेळा मी बघून गेली भाजी. मस्त शिजलेली आहे. याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, थोडंसं गूळ टाकूया. एकदम नावाला घेतलं आहे मी थोडंसं. आपली भाजी झालेली आहे. त्याच्यावरती मस्त कोथिंबीर टाकूया. कशी वाटते तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नक्की सबस्क्राईब करा, लाईक पण करा. Thank you.